मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. काही तासांपूर्वीच या योजनेमध्ये काय बदल झाले आहेत आणि ते कोणते असणार आहेत, त्यासाठी कोणत्या महिला पात्र असणार आहेत आणि कोणते कागदपत्र जमा करावे लागतील तेही पाहणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनामध्ये मुदतवाढ करण्यात आलेली आहे आणि नियमसुद्धा बदलण्यात आलेले आहेत. कोणते नियम असणार आहेत ते पाहूया. मुख्यमंत्री लाडकी बहीणसाठी आता या फक्त कागदपत्रांची गरज असणार आहे. तहसील कार्यालयात सुद्धा जायची आता गरज नाही. महाराष्ट्रात सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेची जोरदार चर्चा सुरू आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार महिलांना दर महिन्याला 1,500 रुपये देण्यात येणार आहेत. तसे बघायला गेले तर या योजनेसाठी पात्र महिलांना कोणत्या कोणत्या कागदपत्रांच्या अटी ठेवण्यात आल्या होत्या, पण कागदपत्रे बनवण्यासाठी राज्यभरात तहसील कार्यालयावरील गर्दी पाहता राज्य सरकारने काही महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. राज्य सरकारने लाभार्थी महिलांसाठी कागदपत्रांमध्ये शिथिलता दिलेली आहे. ती कोणती असणार आहे ते आपण पुढे पाहणार आहोत. आता पाहूया याच्यासाठी काय महत्त्वाचे डॉक्युमेंट लागणार आहेत. तर आता ज्या महिलांकडे डोमिसाईल म्हणजेच आदिवासी दाखला नाही, त्या महिलांकडे जर 15 वर्षापूर्वीचा रेशन कार्ड असेल, त्याच्यावर त्यांच्या नावाची नोंदणी असेल तर त्यांच्यासाठी हे सुद्धा आपल्याला प्रूफ म्हणून मिळणार आहे किंवा मग चालणार आहे. त्यानंतर दुसरं म्हणजेच वोटर ID card म्हणजेच मतदान ओळखपत्र. त्यानंतर तिसरं जे आहे ते शाळा सोडल्याचा दाखला. त्यानंतर चौथा जो आपल्याला प्रूफ पाहिजे आहे ते म्हणजे जन्म दाखला. यापैकी एकही कागदपत्र राहिला तरी त्या महिलेला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तसेच या योजनेसाठी राज्य सरकारने 15 जुलै ही अर्ज करण्यासाठीची तारीख शेवटची दिली होती, पण या राज्य सरकार 15 दिवसाचा हा कालावधी पुरेसा नाही, त्यामुळे राज्य सरकारने ही मुदत जी आहे ती 2 महिन्यासाठी वाढवलेली आहे. याचाच अर्थ आता राज्यातील महिला या योजनेसाठी 31 ऑगस्ट पर्यंत अर्ज करू शकतात. राज्य सरकारने जो कालावधी वाढवलेला आहे या घोषणेमुळे आता महिलांना तहसील कार्यालयात जायची गरज पडणार नाही आणि आता पुरेसा वेळ सुद्धा आपल्याकडे उपलब्ध असणार आहे. आपण जे काही डॉक्युमेंट्स लागणार आहेत त्याची आता शांततेपूर्व तयारी आपण करू शकतो. आता यामध्ये नेमक्या कोणत्या अटी आहेत आणि कोणत्या नवीन घोषणा आहेत हे सुद्धा आपण पाहणार आहोत. सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 म्हणजेच 15 दिवसाचा कालावधी ठेवण्यात आलेला होता. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिने ठेवण्यात येत असून दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येणार आहे. तसेच दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024 पासूनच दरमहा 1,500 रुपये म्हणजेच 1,500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे.
परंतु त्यांचं भलेही 31 ऑगस्टपर्यंत जर नाव नोंदणी झालेली असेल तरीही त्यांना जी काही आपली घोषणा झालेली आहे 1 जुलैपासूनच त्यांना मानधन मिळणार आहे. आता 2 नंबरचं महत्त्वाचा पॉईंट म्हणजे या योजनेत आपण पात्रतेसाठी आदिवासी प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे सांगितले जात होते, नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे आदिवासी प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी त्यांना काय करता येणार आहे ते पाहणार आहोत. 15 वर्षापूर्वीचे जर त्यांच्याकडे रेशन कार्ड असेल, त्याच्यावर त्यांची नाव नोंदणी असेल, ते सुद्धा आपल्याला ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यानंतर ओळखपत्र, मतदार वोटर ID, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र आणि जन्म दाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. आता यानंतर तिसरा जो मुद्दा आहे, सदर योजनेत 5 एकर शेतीची जी अट होती ती सुद्धा आता वगळण्यात आलेली आहे. त्यानंतर चौथा जो मुद्दा आहे ते सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट जे 21 वर्ष ते 60 वर्ष वयोगट ऐवजी आता 21 वर्ष ते 65 वर्ष वयोगट करण्यात आलेला आहे. म्हणजेच 5 वर्षाची यामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. 4 मुद्दे आपल्याकडे क्लिअर झालेले आहेत. पाचवा मुद्दा काय असणार आहे ते पाहणार आहोत. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषासोबत विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांचा पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, आदिवासी प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. अशा सुद्धा महिला आता अर्ज करू शकतात. त्यानंतर सहावा मुद्दा जो काही आहे तो खूप महत्त्वाचा आहे. 2.5 लाखापेक्षा उत्पन्न दाखला नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे किंवा मग केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्न दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येणार आहे. म्हणजेच त्यांना उत्पन्न दाखला दाखवण्याचा जी काही अट होती ती वगळण्यात आलेली आहे. त्यानंतर सातवा जो काही मुद्दा आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला म्हणजेच न लग्न झालेली मुलगी जर असेल तुमची, तिचं वय 21 वर्षाच्या जवळपास किंवा मग 25-30 वर्षापर्यंत असेल, तिला सुद्धा याच्यामध्ये अर्ज करता येणार आहे, या योजनेचा लाभ घेता येणार आहे. कागदपत्रांच्या अटी बदलण्यासाठी पडद्यामागे काय काय घडलेलं आहे ते सुद्धा आपण पुढे जाणून घेऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत 31 ऑगस्टपर्यंत वाढवण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आला. या निर्णयाची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत निवेदनाद्वारे दिलेली आहे. महायुतीच्या भावंडांकडून सर्व माता भगिनींना माहेरचा आहेर दिलेला आहे. तो कशा पद्धतीने आहे त्याची सविस्तर माहिती आपण या अगोदर पाहिलेली आहे. आता राहिलेली माहिती जी काय आहे ती कंटिन्यू करणार आहोत. विधान भवनातील मुख्यमंत्र्यांच्या समिती कक्षात झालेल्या बैठकीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, मुख्य सचिव सुजाता सौनिक, वित्त विभागाचे अपर मुख्य सचिव OP Gupta, नियोजन विभागाचे अपर मुख्य सचिव राजगोपाल देवरा, महिला व बाल विकास विभागाचे सचिव अनुप कुमार यावेळी उपस्थित होते. चला तर आता पुढची काही माहिती आहे ती सुद्धा जाणून घेऊया. योजनेसाठी जी काही नाव नोंदणी करायची होती, अर्ज करणे होते आदी कामांसाठी होणारी गर्दी लक्षात घेऊन अर्ज करण्याची जी काही मुदत होती ती 31 ऑगस्ट 2024 पर्यंत वाढवण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिलेले आहेत. 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करणाऱ्या महिलांना सुद्धा 1 जुलैपासूनच लाभ देण्यात येणार आहे, असा महत्त्वपूर्ण निर्णय त्यांनी या योजनेचा घेतलेला आहे. योजना सुलभ आणि सुटसुटीतपणे राबवण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी विभागाला दिलेले आहेत. अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देतानाच योजनेसाठी जी काही 5 एकर शेतीची अट होती ती सुद्धा वगळण्यात आलेली आहे. लाभार्थी महिलांचा जो काही वयोगट 21 ते 60 वर्ष वयोगट ऐवजी आता 21 ते 65 वर्ष वयोगट करण्यात आलेला आहे. म्हणजे आता 65 वर्षीय महिला जरी असेल त्यांना सुद्धा अर्ज करण्यात येणार आहे. परराज्यात जन्म झालेली महिला महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषासोबत विवाह केलेला असेल अशा बाबतीत तिच्या पतीचा जो काही जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे, असा निर्णय यावेळी सुद्धा घेण्यात आलेला आहे. 2.5 लाख रुपये उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबांकडे पिवळे किंवा मग केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला दाखवण्याची आता गरज पडणार नाही. प्रमाणपत्रातून त्यांना सूट देण्याचा निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. या योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार असून योजनेमध्ये सुधारणा केलेल्या निर्णयाचा शासन निर्णय तातडीने जाहीर करण्याचेही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलेले आहे. आता ज्या काही नियम अटी होत्या त्या शिथिल करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आता जी काही मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना आहे, महिन्याला त्यांना जे काही मानधन मिळणार आहे ते 1 जुलैपासूनच जी काही घोषणा झालेली आहे, त्यांनी कितीही 31 ऑगस्टपर्यंत जरी अर्ज केला तरी त्यांना 2 महिन्याचा अगोदर मानधन दिलं जाणार आहे. त्याच्यासाठी लागणारे कागदपत्र, अटी आणि जी काही अर्ज करायची जी काही गर्दी होती ती आता जास्त प्रमाणात होणार नाही, कारण आपल्याकडे जो काही कालावधी आहे ते आता 2 महिन्याचा वाढलेला आहे. कारण बऱ्याच महिलांना ही जी काही भीती होती की आपलं 15 दिवसात जे काही डॉक्युमेंट्स जमा होतील की नाही होतील, या भीतीने आता महिला थोड्याशा घाबरून गेल्या होत्या आणि जी काही गर्दी होती त्याच्यामुळे ही मुदतवाढ झालेली आहे. त्याच्यासाठी आता आपण पाहूया. आता महत्त्वाचं म्हणजे आपण हा अर्ज कुठे करायचा आहे. आपल्याकडे जे काही अंगणवाडी सेविका असतील त्यांच्याकडे आपण माहिती आपण देऊ शकतो. त्यानंतर जर आपल्याला ऑनलाईन करायचं असेल, ऑफलाईन आपण त्यांच्याकडे द्यायचे आहे आणि ऑनलाईन जे काही आहे ते आपल्याला एक ॲप लॉन्च करून देण्यात येणार आहे, नारी शक्ती ॲप, म्हणजे त्याच्यावरती आपण ऑनलाईनसुद्धा अर्ज करू शकतो. म्हणजेच होणारी जी काही धावपळ आहे ती होणार नाही आणि आपला वेळसुद्धा वाचणार आहे. त्यामुळे आपल्याला या योजनेचा लाभ घेण्यात येणार आहे आणि जी काही गर्दी होणारी होती ती सुद्धा आता कमी प्रमाणात होणार आहे आणि कालावधी सुद्धा वाढलेला आहे. त्याच्यामुळे आता थोडंसं महिलांचं जे काही टेन्शन असणार आहे ते कमी प्रमाणात झालेलं असावं अशी आशा करते. आता या जी काही योजना होती त्याची माहिती तुम्हाला भरपूर अशी मी सांगितलेली आहे. या अगोदर पण तुम्हाला भरपूर कानावर आलेलीच असावी. अशा योजनेचा लाभ सर्वांनाच मिळावा आणि शांततेपूर्वक ही कामे पूर्ण करण्यात यावी अशा पद्धतीने ही योजना पार पाडण्यात येणार आहे. तर या व्हिडिओतील माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.